आज मी तुम्हाला दाखवणार आहे तर पौष्टिक असे केळ्याचे शिकरण. हे केळाचं शिकरण खायला खूप छान लागतं आणि हे पौष्टिकसुद्धा असतं. तर चला तर मग श्रद्धा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी 3 पावशेर दूध घेतलं होतं, ते उकळून उकळून चांगलं आटवलेलं आहे. इथे मी 0.75 लिटर दूध घेतलं होतं, हे चांगलं उकळून दिलेलं आहे. आता हे साधारण अर्धा लिटर दूध झालेलं आहे. तुम्ही बघू शकतात आपलं दूध किती चांगलं घट्ट झालेलं आहे. दूध जेवढं चांगलं घट्ट असलं ना तेवढं आपलं शिकरण एकदम चवीला छान लागतं. आता गॅस बंद करते. इथे मी 3 केळी घेतलेली आहे आणि ही केळी घेताना जास्त पिकलेली पण केळी घ्यायची नाही आणि कच्चीसुद्धा केळी घ्यायची नाही. इकडं आपलं दूधसुद्धा गार झालेलं आहे. असं कोंबट कोंबट दूध झालं ना की त्याच्यात साखर टाकायची. मी अर्धा लिटरला 0.75 वाटी साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता चांगलं व्यवस्थित हलवून घ्यायचं म्हणजे आपली साखर चांगली वितळते. इथं आपलं दूध चांगलं गार झालेलं आहे. इथं मी जे 3 केळी घेतली होती ना त्याचे अशा प्रकारे तुकडे केलेले आहे. आता हे केळीचे तुकडे त्या गार झालेल्या दुधामध्ये टाकायचे आणि लक्षात ठेवायचं दूध पूर्ण गार होऊन द्यायचं. आता त्याच्यात मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकत आहे. तुम्ही याच्यात जायफळ वगैरे सुद्धा टाकू शकता. इथं आपलं शिकरण तयार झालेलं आहे.